योगासनामुळे शरीर तंदुरुस्त होण्यास मदत. बसवप्रसाद जोल्ले. जोल्ले ग्रुपकडून आंतरराष्ट्रीय योग दिनाचे आयोजन. जगभरात एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या भारतीय प्राचीन संस्कृतीला परंपरा आणि योग योगासने त्याचबरोबर योग साधना यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अगदी प्राचीन काळापासून चांगले महत्त्व, त्याचे फायदे आणि योगासनाचे महत्त्व पटवून दिलेले आहे. शारीरिक, मानसिक तसेच आध्यात्मिक व भावनिक यांचे संतुलन करणे खूप गरजेचे आहे. कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये योगासनाच्या माध्यमातून आपण सर्वजण आपले शरीर तंदुरुस्त ठेवू शकतो आणि आपले जगणे सुखकर करू शकतो, अशी प्रतिक्रिया माध्यमांशी बोलताना युवा नेते बसवप्रसाद जोल्ले यांनी व्यक्त केले. ते निपाणी येथे जोल्ले ग्रुप समूहाच्या माध्यमातून शिवशंकर जोल्ले पब्लिक स्कूल येथे आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी माध्यमांशी बोलत होते.
आश्रयामध्ये संयुक्त विद्यमानमध्ये आज आम्ही निपाणी आपलं जोल्ले एज्युकेशन सोसायटी कॅम्पसमध्ये इंटरनॅशनल योगा डे साजरा केलेला आहे. प्रत्येक वर्षी दोन हजार चौदापासून जेव्हा मोदीजींनी यू एनमध्ये पुढाकार घेऊन हे इंटरनॅशनल योगा डेचं प्रस्तावन केले आणि त्याच्यानंतर दोन हजार चौदापासून प्रत्येक वर्षी इंटरनॅशनल योगा डे साजरा सुरू झाला. त्या वर्षीपासून आम्ही ह्या भागामध्ये ह्या भागचे माजी खासदार अण्णासाहेब जोल्लेजी आणि ह्या भागचे लाडके आमदार शशिकला जोल्लेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक वर्षी हे इंटरनॅशनल योगा डे करत आलेलं आहे. ह्या वर्षी पण खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे दहा हजार लोकांना घेऊन इंटरनॅशनल योगा डे साजरा करायचं होतं, परंतु पावसामुळं आम्ही ते इंडोर शिफ्ट केल्यामुळं तेवढं लोक येऊ शकलं नाही. तरी पण आज खूप चांगल्या रीतीने आज योगा डेचा साजरा केलेला आहे. आणि सर्वांनाही मी विनंती करतो की पूर्ण जगाला आपलं भारताचं ऋषीमुनींनी दिलेलं हे एक अमूल्य वरदान आहे योगा, कारण शारीरिक आणि मानसिक आरोग्यामध्ये समतोलन आणि बॅलन्स आणायचे एक कार्य योगा करतो करतोय. तर आम्ही सगळेजण आजपासून एक संकल्प करून घ्यायला पाहिजे की फक्त योगा डे साठी तेवढंच एक दिवस नाही, तर पूर्ण वर्ष मी योग योग करायचं हे एक संकल्प घेऊन आजचा ह्या इंटरनॅशनल योगा डे साजरा करायला पाहिजे म्हणून या सर्वांना मी विनंती करतो. धन्यवाद.
यावेळी योगगुरू जे डी शिंदे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात योगाचे महत्त्व आणि आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त माहिती दिली. तर योगगुरू सुप्रिया भुसारी, श्रेया खेडकर, सुवर्णाक्षी गिरी, रुपेश कुंभार, दशरथ कुंभार, प्रशांत रामनकट्टी आदींनी योगाचे प्रात्यक्षिक व माहिती दिली. उपस्थित विद्यार्थी आणि मान्यवरांनी योगासनाचे विविध प्रकार प्रात्यक्षिके आत्मसात केली. यावेळी युवा नेते बसवप्रसाद जोल्ले, तहसीलदार एन बी बळीगार, क्षेत्र शिक्षणाधिकारी महादेवी नाईक, महिला व बालकल्याण अधिकारी C P I B S Talwar, नगराध्यक्ष सोनल कोटडिया, माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले, भाजपा ग्रामीण अध्यक्ष सिद्धू नराटे, माजी सभापती राजू गुंदेशा, प्रणव मानवी यांच्यासह श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक, निपाणी नगरपालिकेचे नगरसेवक, ग्रामीण भागातील ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, भाजपाचे पदाधिकारी, सदस्य व योगाप्रेमी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत जोल्ले ग्रुपचे इव्हेंट मॅनेजमेंट विजय राऊत यांनी स्वागत करून आभार मानले.